युसूफ वडगाव हद्दीतील दोन घरफोडी उघड करून एक आरोपीस केले जेरबंद. पोलीस अधीक्षक बीड यांनी बीड जिल्ह्यातील घरफोडीचे जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्याच्या मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा बीड यांनी उघड नसलेले सर्व घरफोडी गुन्ह्याच्या विश्लेषण करून घरफोडी पथकास अंबाजोगाई, केज, बीड हद्दीतील अभिलेखावरील गुन्हेगार यांची माहिती घेण्यास पो. नि. सुशांत सुतळे यांचे पथकास योग्य ते मार्गदर्शन करून आज एक आरोपी जेरबंद केला आहे. स्थानिक गुन्हे शाखा बीड पथकाने आरोपी नामे राजाराम उर्फ बबनराव धोंडीराम बुधवाडे, वय 32 वर्ष, राहणार बाबळगाव, तालुका जिल्हा लातूर यास पोलीस स्टेशन नेकनूर यांच्या ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास अधिकारी पो. उ. नि. अजय पानपाटील, नेकनूर.